होय वा, ही बाजरी तुमच्या भावानं पेरली, त्याला पाणी काय दिलं नाही, खुरापलंय फक्त पुनमीनं.
काय ग
तर आपल्याला काय घेणं देणं नाही, आपल्याला काय सकट घेणं देणं नाही. ते खुरपाय काय तिला आपण काय जोजार केला नव्हता खुरप म्हणून, त्यामुळे खुरपली तर तीच तिने खुरपू द्या, काय करायचं तर तिचं फळ आपल्याला का नाही आपण तिला निम्मी बाजरी देऊया. आज ह्या बाजरीची मालकीन ही गावठी पूजा आहे, कळलं का? फिर पण मी तू परमिशन करत तुला तेवढ्यावर पोट भरतय, माझं परमिशन येत नाही ग मला, म्हणून का नाही मी बाजरी करते आपली खाती, माझ्या मला राहू दे. तू परमिशन करण्यावर तू सगळं येतं या, ज्वारी येते, बाजरी येते, गहू येते. अगं ठीक आहे ठीक आहे ना, तुला काय कमी आहे आ? जर महिन्याला परमिशन आहे, मी बी बाजरीन जर महिन्याला काय मला बाजरी नसणार, म्हणून ह्या बाजरीत काय मन घाल नको, तुझा कोपऱ्यापासून पाया पडते.
बाजरी बी चांगली आली. काय बाजरी आली बघ हो,
आणि ही बाजरी बघा माझी आहे सगळी.
कशी बाजरी आली?
मग हिला काय, हिनं काय हिला पाणी दिलं नाही काय नाही, खुरपणी तर तुला पैसे देते, तुला पैसे देते पाचशे रुपये, बस का पाचशे रुपये.
अग पाऊस पावसावर बाजरी आली, पावसावर बाजरी आली.
हा चांगले आहे.
उठून बघ की सर, बघ बाजरी. हे अगं आपण काय करूया, बाजरी आधी फिरून बघूया.
अहो मी बघून आधी फिरून आता. नाही नाही मी फिरत नाही बाई नो, माझं पाय दुखते रे आधी.
माझा आहे की आता उद्या जर मला भाव म्हणला बाजरी वाटूया, तर आधी आपण फिरून तर बघितलं पाहिजे की कुठल्या बाजूची बाजरी पाताळ आहे, कुठल्या बाजूची बाजरी कणस चांगली आहे ती, कुठली नरम आहे ना, पुन्हा आपण फसून बसायचो. ती नाही तिथं आपण फिरून बघूया कुठली कशी कशी आहे. बापू ये
हे जरा बरीच आहे व, बरी आहे इकडे.
आ बरी आहे का?
हम्म.
हा उचली आहे का?
अहो ही अहो, ही तर लय उंच आहे.
तुझ्यापेक्षा उची आली, तकडं बी उंच आहे का?
अगं, अगं, अगं. हिरवी गार नुसती काळी कुट्ट बाजी आहे बाजरी. हो का?
अगं नुसती पावसावर बाजरी आली.
मग कसं आहे काळं भंगार नुसतं मोडायला.
अगं इकडून हे काय कुठं बाजरी आली काय?
मग काय आव
कणस बी चांगली आली, हात हात कणस आली ती, आणि फुलं बी लागली ती.
कणसं चांगली आली की अहो फुवारा आलाय व.
अगं पिपर बी हिरवी गाठ उकारली अगं.
हा पिपरण बी आपल्याला आली पैसे.
चांगली आहे बघ बाजरी.
होय होय या मोर चांगली आहे बाजरी. हा.
नाही नाही इकडं वरल्या बाजूला तर चांगली आहे.
आबा हो का कसली काळे भंगार असली सोडताय वी. इकडे बाजू का
अगं अगं इकडं खरंच काळी कुठं बाजरी आहे की बी.
कसली ताट आहे देवा का, ताट बघा.
अहो मित्रांनो अजून पाणी सुद्धा दिलं नाही.
हा कसली ताट आहे द्यावं बाजरीला मला खुडता नाही का नाही हो काय असं करूनच असं करूनच खुडावं लागणार.
हम्म अगं बाजरी मुडशील तू आत्ताच,
असं काय करायचं?
लय दाट बाजरी.
लय दाखव.
बाज बाजार पूजे माघारी या.
अहो थांबा गे, झाडापाशी ही हाय का बघू दे. या इकडे जरा, काय तिकडे चाललाय माघारी.
बर बर थोडं बघूया म्हणजे अंदाज कळल.
आता जीव माझा जरा भांड्यात.
लगा ह्या इकडं लय पातळ दिसते का म्हणकडं.
बघा आता
ह्या झाडा झाड केवढं मोठं आले बघा, आणि झाडाला घरटी केली ती चिमणी ग.
मग
अरे देवा, इकडं काहीच बाजरी नाही, पिपरी मुळे अशी आली का?
हा
इकडे एवढा डोंगर चांगला आलाय.
मग काय
म्हणजे आपण आता काय करू माहिती आहे का, ह्या पिपरणीच्या बुडक्यापासून ना इकडे बी घेऊ. हो पाखर कशी बसली ती,
बसू द्या बसू द्या, काय होत नाही.
ओढून गेली पाखर.
पाखरं बसली म्हणून काय
आपण काय करूया हिथन इकडं.
तसं नाही.
हम्म
हो का, ही अजून दोन तीन वाप इकडे घेऊया, इकडच मग इकडं बाजरी चांगलं, तिकडे काय बाजरी मार माटा का इकडे या इकडे तुम्हाला दोस्ती या.
हम्म अगं इकडे लय नरमाड बाजरी आहे ग.
कसं आहे बघा, कसं आहे बाजरी असलं घ्यायचंय का घ्यायचे ना तिला, तिचं खुरपलेलं कष्ट तर ते तिला घेऊ द्या. तुला पोतभर हो नाही दहा पोती हो, तुझ्या तुला लक लाभ. आणि मला इकडे एक हो नाही शंभर हो, माझे मला लक भाग.
हिथनं ह्या पिपरणी बस.
तर तुला पाहिजे असेल वाहिलं तर तुला हिकडली बाजरी घ्यावं लागल आणि झाडाच्या हिकडली बाजरी ही माझे.
ए हि इकडं रान जास्त आहे, असू दे जास्त असलं तरी बाजरी इकडं नरमाट आहे जरा.
हम्म
ही बाजरी तिला देऊया आणि हिकडली बाजरी आपण घेऊया. पाखरं बोलले आप आप पिपरणीमुळे आपली पाखरं तर काही नाही ना.
हा ए पाखरानं काय कमी होत नसतं, कळलं का? पाखरानं कमी होत नसतं. अव कुठल्या तरी मालकानं का नाही ह्याला कुठल्या तरी पीक ज्वारीच होतं आणि त्याला गाडगी केलती, चांगलं पाणी उदान ओतलं होतं सगळं खायचे पाणी त्याला बाया गेल्या, बाया म्हणले ह्याला काहीच नाही, तर ती म्हणलं खुडा नसती.
हम्म
त्यानं वीस पोती ज्वारी झाली. मला सांगितलं कोणतरी म्हाताऱ्या बायाने. या बापून या, आला परत पोरग. कसं आहे निवेदन सांगा मग तुमचं आता
नाही नाही हे पिपरी इकडे बाजरी घेऊया आपण.
आपल्याला ना
हा आणि ही त्याला भरपूर देऊया. ही अजून निसवती आहे काय, अजून हिरवी आहे.
भरपूर आहे इकडे,
इकडे बाजरीला काळे कुठं आली.
मग काय
बापू सुद्धा बाजरीत दिसत नाही बघ. दिसतोय का बघ की बापू बाजरीत ना दिसतोय का बघ.
<laughs>
बापू का दडून बसलाय का? हा ये इकडे चांगल्या बाजरीत, ये इकडं पटाणा इकडं. आणि खोरापलीला गवत तशी छोटी जळून गेली गवत. इकडे लयच पातळ आहे का? होय इकडे लयच पातळ बाजरी आहे का?
असं
लयच पातळ आहे इकडं.
पाताळ नाही वा, चांगली आहे उलट ही कल्ली आहे.
मग होय चांगली म्हणूया नाही पातळ म्हणल्यावर आपल्याला ही दिल ती ती घेईल मग.
हा मग काय चांगली आहे म्हणायचं, उलट चांगली आहे. रान भरपूर आहे पण इकडे रान छटाक भर आहे, इकडं रान कसलं आहे अहो गोड झाड.
हम्म पाच सात उपाय.
हे आता तुम्हाला खोटं वाटतंय, इकडून नका, ही हिरवी ताट आहे.
हो इकडं सुद्धा बाजरी चांगली आहे बघा. होय ही एवढा मधलं अ
मग हे बघा इकडं होय बाजू, हे मधलं जरा नरमाट आहे पण असू द्या.
हे पेपरनी तर चिमणी माहिती आहे घरटे केली.
त्याला अहो असू द्या, घरच्याच काय तुम्ही घेऊन बसलाय.
बापू बाजरी आहे का चांगली? बापू बापू म्हणते बाजरी चांगली आहे.
होय मग गवत उगवायला लागले.
बापू धडून बसतोय का बाजरी झाड?
कसली ताट आहे बाजरी,
ताट नाद करती काय, बाजरी खायला येवच लागतंय.
आणि बाजरी खुडायला बी यावं लागतंय.
नाही नाही झकास बाजरी ही काय काय जरा पाताळ इकडं, पण इकडं बाजरी चांगली आली. अजून पाणी दिलं नाही कसलंच आपण तरी.
हम्म
पहिलं सुद्धा दोस्तांना पहिला पाणी दिलं नाही बिगर पाण्याची पावसा, फक्त पाऊस आहे भाई, आभाळ कसला आले बघा.
पाऊस येईना बा पण.
अजून एक पाऊस पडला का पाणी द्यायला लागत नाही मग, कारण का आता बाजरी फुलं लागायला लागली ती, आणि ही महागाच बाजरी जी आहे का ह्याला सुद्धा फुल लागते ती.
होय
मग अजून दोन मोठं पाऊस पडला का काम झालं.
मोठा राहू द्या, एक मोठा तरी पाऊस पडला, एक तरी पडाय पाहिजे, म्हणजे ही बाजरी चांगली अशी येते बघ.
अजून त्याला फुलं लागायची ती, काय कायला फुलं लागली नाही.
लागायची.
चांगली आली बाजरी, बाजरी चांगली आली. आता त्यांना काय म्हणायचं माहिती आहे का, उद्या आपण म्हणायचं इथनं इकडं बाजरी तुमची तुम्ही भिजवा, नाही काय बी करा, इथनं इकडं बाजरी आम्हाला राहू द्या, सगळं तुम्हालाच म्हणल्यावर कसं व्हायचं
हम्म. हम्म. आम्ही वाटा वाजवत बसायचं.
मग.
तीन एकर त्यांनी घेतलं ना, आम्ही दोन एकर घेतलं. ह्याची भरपाई आहे पण मी म्हणून तर तुला हे असं दिलंय मी.
वरचं बी त्यांना जास्त पेरलंय.
आता आमच्या हातात आहे, आता तुमचा हात गेला, आता फिरा तुम्ही नुसतं आपलं बोंबलत नवरा बायको.
बाजरी आता भरपूर होते आपल्याला,
हम्म
बाजरीचा नाद करायचा नाही.
नाही नाद करून चालतोय बी, नाद केला तर वायाच गेला म्हणणार आहे.
सगळी बाजरी ही आपलीच आहे.
हम्म
जिथं नजर जाईल, जिथं जिथं नजर जाईल तिथं तिथं आपलीच हाय.
बाजरी हो
पावर कुणाची, हवा कुणाची, आपलीच हाय.
माझी तुमची.